नमस्कार, मी Prashant Kadam. लोकसभा निवडणुकीचा निकाल महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं लागलेला आहे तो बघता महायुतीच्या गोटामध्ये गेल्या काही दिवसांपासून आपल्याला हादरे जाणवू लागलेले आहेत. एकमेकांच्या बद्दल वक्तव्य होत आहेत, महायुती टिकणार की नाही याची चर्चा सुरू आहे. पण त्यासोबतच आणखीन एका गोष्टीची खूप चर्चा होती, ती म्हणजे महाराष्ट्र भाजपमध्ये काही बदल होणार की नाही. स्वतः devendra fadnavis यांनी लोकसभा निकालानंतरच्या पहिल्या जाहीर पत्रकार परिषदेमध्ये जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर ही चर्चा आणखीन सुरू झालेली होती. सरकारमधून मोकळं करा जेणेकरून विधानसभेच्या कामावरती लक्ष केंद्रित करता येईल अशी विनंती आपण हायकमांडकडे केल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळं साहजिक आहे की खरोखर असं होणार का, devendra fadnavis सरकारमधून बाहेर पडणार का, महाराष्ट्र भाजपमध्ये विधानसभा निवडणुकीच्या आधी काही बदल होतोय का, याची एक चर्चा सुरू झालेली होती. अर्थात त्याही वेळी आपण सांगितलेलं होतं की असं काही होण्याची शक्यता नाहीये. या संदर्भातला एक व्हिडिओ आपण केलेला होता. devendra fadnaviसांच्या त्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्यावेळी आपण केलेला होता. पण आत्ता दिल्लीमधून एक अत्यंत महत्त्वाची घडामोड समोर येते. महाराष्ट्र भाजपच्या कोर कमिटीची एक बैठक दिल्लीमध्ये पार पडली. लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय चुकलं, विधानसभेसाठी काय करता येईल याचा एक आढावा अमित शहांच्या नेतृत्वामध्ये या बैठकीत घेण्यात आला. महाराष्ट्र भाजपचे सगळे महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, आशिष शेलार, विनोद तावडे, पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, त्याच्यानंतर चंद्रकांत पाटील हे सगळे नेते उपस्थित होते. आणि त्या बैठकीनंतर जी बातमी येते त्याच्यानुसार महाराष्ट्र भाजपमध्ये जैसे थे स्थिती कायम राहणार आहे, कुठलाही बदल होणार नाहीये. निवडणुकीच्या साठी आता जो काळ उरलेला आहे त्या काळामध्ये हा बदल करण्याची रिस्क जी आहे ती भाजपनं घेतलेली नाहीये. आणि त्यामुळं दोन तीन गोष्टी स्पष्ट होतात. एकतर उपमुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis हे सरकारमध्ये कायम राहतील, त्यांचाच चेहरा जो आहे तो भाजपकडून या विधानसभा निवडणुकीसाठी असेल. याचा अर्थ नेमका पुढच्या घडामोडींसाठी काय होतो, महायुतीसाठी काय होतो हे पण नीट समजून घेतलं पाहिजे. आणि त्याच्या आधी मोदी शहांची जी कार्यशैली आहे याच्या आधी अनेकदा निवडणुकीच्या आधी भाजपनं चेहरे बदललेले आहेत. त्याची अगदी उदाहरणं सांगायची तर हरियाणा, त्याच्यानंतर गुजरात, कर्नाटक, उत्तराखंड. हरियाणाचं उदाहरण तर अगदी ताजं आहे. हरियाणामध्ये सुद्धा आपल्यासोबतच विधानसभेच्या निवडणुका होतात, पण मार्चमध्ये तिथे बदल जो आहे तो करण्यात आला आणि मनोहरलाल खट्टर यांना हटवून त्यांना लोकसभेची निवडणूक लढवायला भाजपनं सांगितलं. म्हणजे किमान सहा महिने आधी हा बदल जो आहे तो मोदी शहांनी केला. महाराष्ट्रामध्ये ती स्थिती आहे का? महाराष्ट्रामध्ये साधारणपणे सप्टेंबरच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागू शकते. म्हणजे आता जवळपास अडीचच महिने राहिलेले आहेत आणि इतक्या कमी काळासाठी याच्या आधी मोदी शहांनी सुद्धा निवडणुकीआधी कुठलाही बदल केलेला नाहीये. त्यामुळे देखील असेल की इतका कमी वेळ असल्यामुळं हा बदल, कारण नवीन नेतृत्व जे येतं किंवा बदल जो होतो त्या बदलासाठी एक वाव जो आहे तो त्या नेतृत्वाला द्यावा लागतो आणि त्या पार्श्वभूमीवरती हा बदल जो आहे तो होणं अपेक्षित नव्हतंच. आता जर आपण गेली काही उदाहरणं बघितली तर काही ठिकाणी हे असे बदल जे आहेत ते भाजपच्या पथ्यावरती पडलेले आहेत. जसं की गुजरातमध्ये त्यांनी बदल केलेला होता. विजय रुपाणी यांच्याऐवजी भूपेंद्र पटेल यांना मुख्यमंत्री केलेलं होतं निवडणुकीच्या साधारणपणे वर्षभर आधी, आणि त्याच्यानंतर गुजरातमध्ये ते सरकार टिकवण्यामध्ये भाजपला यश आलेलं होतं. पण अशाच पद्धतीचा बदल जो आहे तो कर्नाटकमध्ये मात्र यशस्वी होऊ शकलेला नव्हता, कारण कर्नाटकमध्ये येडियुरप्पा यांना हटवून साधारणपणे जुलै दोन हजार एकवीसमध्ये बोम्मई यांना भाजपनं मुख्यमंत्री केलेलं होतं. पण जेव्हा दोन हजार तेवीसच्या मेमध्ये निवडणुका झाल्या त्यावेळी मात्र भाजपला हा बदल जो आहे तो पथ्यावरती पडला नाही, त्यांना पराभव स्वीकारावा लागलेला होता. अशाच पद्धतीचा एक बदल उत्तराखंडमध्ये सुद्धा भाजपनं केलेला होता. तिथे तर अगदी सहा महिन्यामध्ये दोन वेळा मुख्यमंत्री बदललेले होते. त्रिवेंद्रसिंह रावत, त्यांच्यानंतर तीरथसिंग रावत यांना मुख्यमंत्री करण्यात आलं, पण ते प्रभावी ठरत नाहीत असं म्हटल्यानंतर अवघ्या चार महिन्यामध्ये त्यांना बदलण्यात आलेलं होतं आणि पुष्कर धामी यांच्या नेतृत्वामध्ये भाजपनं निवडणुका लढलेल्या होत्या. त्रिपुरामध्ये सुद्धा जे विप्लव देव आहेत त्यांच्याऐवजी नवीन मुख्यमंत्री जे आहेत माणिक सहा, त्यांचा चेहरा जो आहे तो करण्यात आलेला होता. त्यामुळं एक लक्षात घ्या की मोदी शहांनी निवडणुकीच्या आधी चेहरा बदलण्याचे हे प्रयोग केलेले आहेत का, तर नक्कीच केलेले आहेत, पण ते पुरेसा वेळ देऊन महाराष्ट्रासारखं तीन महिन्यावरती निवडणुका असताना अशा पद्धतीचा अचानक बदल त्यांनी याच्या आधी कधीही केलेला नाहीये आणि त्यामुळं याही वेळी महाराष्ट्रामध्ये बदल होईल असं वाटत नव्हतं. दुसरी एक गोष्ट, आत्ता बदल केलेला नाहीये याचा अर्थ निवडणुकीनंतर बदल होणार नाही असंही नाही. याचं सगळ्यात मोठं उदाहरण मध्य प्रदेश आहे. शिवराज सिंग चौहान यांच्या नेतृत्वामध्ये तिथं निवडणुका लढल्या गेल्या, चांगलं अगदी घवघवीत यश मिळालं. वीस वर्षांच्या अँटी इन्कम्बन्सीवरती मात करत भाजपला पुन्हा चांगल्या जागा मिळाल्या, पण तरी देखील शिवराज सिंग चौहान यांना भाजपनं पुन्हा मुख्यमंत्री केलं नाही. याचा अर्थ आत्ता जो बदल केलेला नाहीये, ज्या नेतृत्वावरती विश्वास ठेवलेला आहे त्याच नेतृत्वावरती विधानसभा निवडणुकीनंतर पण विश्वास असेलच याची पण खात्री देता येत नाही मोदी शहांची एकूण कार्यशैली बघता. आणि आत्ता devendra fadnavis यांच्याच नेतृत्वावरती, आपण त्यांचं नेतृत्व वारंवार का म्हणतोय, कारण प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नक्कीच आहेत, पण गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण महाराष्ट्र भाजपची स्थिती बघितली तर एक हाती devendra fadnavis यांचं वर्चस्व आहे. प्रत्येक निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांची छाप असते आणि त्यामुळं जरी ते प्रदेशाध्यक्ष नसले तरी चेहरा मात्र त्यांचाच आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाहीये. आत्ता चेहरा न बदलण्यापाठीमागं एक कारण अजूनही दिसतंय, ते म्हणजे सध्या सक्षम पर्याय सुद्धा भाजपला कुठला दिसत नसावा, कारण devendra fadnavis यांच्याशिवाय तगडा असा म्हणजे पूर्ण या महाराष्ट्र भाजपवरती पकड असेल असा नेता तुर्तास तरी नाहीये. दुसरी एक गोष्ट, महायुतीचं कॉम्बिनेशन घेऊन जर आपण समोर जातोय तर केवळ आपणच बदल का करायचा आणि आपण बदल केला याचा अर्थ आपणच कमी पडलेलो आहोत, आपण इतरांच्या तुलनेमध्ये सक्षम नाही आहोत, हा पण संदेश जाईल याची सुद्धा एक भीती कुठेतरी असावी. आणि त्या दृष्टीनं सुद्धा ज्यांनी हे महायुतीचं कॉम्बिनेशन पहिल्यापासून बघितलेलं आहे, ते बनवण्यामध्ये ज्यांचा वाटा आहे त्याच devendra fadnavis यांना या सगळ्यांना हाताळण्याचा अनुभव जो आहे तो जास्त चांगला असू शकतो आणि त्या दृष्टीनं सुद्धा devendra fadnavis यांच्याच नेतृत्वावरती विश्वास जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. काल ही बैठक झाल्यानंतर पियुष गोयल आणि devendra fadnavis हे पत्रकारांना सामोरे गेलेले होते आणि ज्यावेळी बदलाचा प्रश्न पत्रकारांनी विचारला त्यावेळी म्हणजे सुरुवातीला माहिती devendra fadnavis देत होते, पण ज्यावेळी हा बदलाचा प्रश्न आला अचानकपणे पियुष गोयल यांनी उत्तर दिलं आणि कुठलाही बदल होणार नाही हे स्पष्ट केलं. काय नेमकं त्यावेळी झालं होतं हे आपण ऐका, त्याच्यानंतर आपण विधानसभेच्या दृष्टीनं पुढच्या काही महत्त्वाच्या गोष्टी बोलू.
आज महाराष्ट्र की कोर टीम केंद्रीय नेतृत्व के साथ बैठी थी. इस बैठक में हम लोगों ने विशेष रूप से महाराष्ट्र का जो परिणाम आया इस पर विस्तार से चर्चा की. महाराष्ट्र में जैसा आप जानते हैं कि केवल पॉइंट थ्री परसेंट से महायुति और एमवीए में अंतर है, तो कहां वोट मिले, कहां नहीं मिले, कहां परेशानी हुई, कौन सी करेक्टिव एक्शंस लेनी चाहिए, ये सारी बातों पर विस्तार से चर्चा हुई. उसके साथ साथ आगे में विधानसभा की रणनीति क्या होनी चाहिए उसकी ब्लूप्रिंट पर एक हमने चर्चा की. अब जल्दी ही हमारे जो एनडीए पार्टनर्स है उनके साथ चर्चा करके महाराष्ट्र की विधानसभा के चुनाव को जीतने की दृष्टि से हम लोग रणनीति तय करेंगे और केंद्रीय bjp पूरी ताकत से हमारे पीछे इस चुनाव में खड़ी है और जल्दी ही हमारा रोड मैप हम लोग तैयार करेंगे.
आता साहजिक आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र भाजपला ज्या पद्धतीनं फटका बसलेला आहे, तेवीस जागा मागच्या दोनही वेळा निवडून आलेल्या होत्या, यावेळी तर अठ्ठावीस जागा भाजपनं लढल्या पण निवडून आलेल्या आहेत केवळ नऊ. या पार्श्वभूमीवरती चौदा जागा कमी होणं हे काही भाजपला परवडणारं नाहीये. शून्य पॉईंट तीन टक्क्यांच्या आकडेवारीचा आधार devendra fadnavis हे वारंवार या निकालाच्या अर्थासाठी घेत आहेत, पण विधानसभेच्या निवडणुकीसाठी यातल्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना गांभीर्यानं घ्याव्या लागतील. एकतर मराठा असंतोष जो प्रामुख्यानं मराठवाड्यामध्ये दिसलेला आहे, त्याचं नेमकं काय करणार भाजप? कारण devendra fadnavis यांची जर अँटी मराठा ही इमेज जरांगे यांच्या आरोपांमुळे होत असेल, त्यांच्या आंदोलनामुळे होत असेल, तर याला काउंटर कसं करायचं याचा विचार भाजपच्या हायकमांडला करावा लागणार आहे. अर्थात सोबत जे इतर नेते आहेत महायुतीचे, एकनाथ शिंदे आणि अजित पवार, हे दोघेही मराठा फेस आहेत आणि त्यामुळं जर महायुती म्हणून एकत्रित जायचं असेल तर यातल्या कुठल्या चेहऱ्याला समोर ठेवायचं याचा सुद्धा विचार जो आहे तो करावा लागणार आहे. कारण जर महायुती म्हणून एकत्रितपणे सामोरे जाणार तर कुणाच्या आणि चेहऱ्यावरती प्रामुख्यानं मतं मागणार? साहजिक आहे, मुख्यमंत्री जो असता जे असतात तोच चेहरा असतो. आता एकनाथ शिंदे यांचा चेहरा समोर ठेवून भाजप आपलं मिशन वन फिफ्टी जे आहे ते पूर्ण करणार आहे का, हा सुद्धा याच्यातला एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण बघतोय की महायुतीमध्ये संघाकडून जाहीरपणे विधानं येत आहेत अजित पवारांच्या एकूण उपयुक्ततेबद्दल. ते बघता अजित पवारांना महायुतीमध्ये ठेवलं जाईल का, हा देखील विषय आहे. एकाच वेळी दोनही मित्रपक्षांना डावलून भाजप स्वबळावरती जाण्याची पण शक्यता खूप कमी आहे. कारण जर असं झालं तर भाजप केवळ मित्रपक्षांना वापरून घेतं आणि ऐन वेळ आली की पुन्हा त्यांना सोडून देतं. हे जे नॅरेटिव्ह तयार होईल ते काही चांगलं ठरणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आयडिओलॉजिकली एकनाथ शिंदे हे त्यांना गरजेचे आहेत, कारण शिवसेनेच्या ठाकरे ब्रँडला जर त्यांना मात द्यायची असेल तर. आणि एकनाथ शिंदेंचा लोकसभेतला परफॉर्मन्स जो आहे तो अपेक्षेपेक्षा जास्त चांगला आहे. त्या दृष्टीनं सुद्धा आता हे कॉम्बिनेशन जे आहे ते भाजपला, विशेषतः दिल्ली हायकमांडला नीट सांभाळावं लागणार आहे. त्या दृष्टीनं एक दिसतंय की devendra fadnavis हेच विधानसभेच्या दृष्टीनं आता भाजपचा एक प्रमुख चेहरा असतील. साहजिक आहे की अजून भाजपमध्ये राष्ट्रीय अध्यक्षाची निवड बाकी आहे, तिथं नेमकं काय होतंय, कुठला चेहरा येतोय याची पण उत्सुकता असेल. मंत्रिमंडळामध्ये महाराष्ट्रातून जे जुने चेहरे होते तेच कायम आहेत. ते बघता महाराष्ट्र भाजपवरती अजून तरी devendra fadnavis यांचं वर्चस्व जे आहे ते पूर्णपणे कायम आहे आणि कदाचित विधानसभेची ही निवडणूक हे त्यांच्यासाठी एक मोठं मिशन जे आहे ते असू शकतं आणि ते त्यांना नीट पार पाडावंच लागेल. भाजपमध्ये जाहीरपणे अशा मागण्या करून हायकमांडकडे की सरकारमधून मोकळं मला मोकळं करा, ह्या भाजपच्या कार्यशैलीमध्ये न बसणाऱ्या गोष्टी आहेत त्या devendra fadnavis यांच्याकडून जेव्हा झाल्या तेव्हाच आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. आता ते तर झालेलं नाहीयेच, पण विधानसभेसाठी महायुतीच्या कॉम्बिनेशनमध्ये त्यांचा चेहरा जो आहे तो नेमका कसा वापरला जातोय याच्यातून बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या स्पष्ट होणार आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीवेळी devendra fadnavis हे प्रदेशाध्यक्ष होते, नंतर एकोणीसच्या निवडणुकीला सामोरे जाताना ते मुख्यमंत्री होते, आता ते उपमुख्यमंत्री आहेत. या पार्श्वभूमीवरती विधानसभेची तयारी त्यांना खूप निग्रहानं आणि जोरात करावी लागणार आहे. एकीकडे अजित पवार, एकनाथ शिंदे हे महायुतीमध्ये असताना भाजपमध्ये devendra fadnavis यांच्या नेतृत्वाची ही परीक्षा असणार आहे. तुर्तास तरी स्टेटस को कायम राहतोय, याचा अर्थ devendra fadnavis महाराष्ट्रामध्ये पुढची काही वर्ष कायम राहणार का असा निघतोय का? तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या कमेंट्स जरूर कळवा. आणि devendra fadnavis यांना कायम ठेवण्याचा महाराष्ट्र भाजपला फायदा होईल का? तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला नक्की आवडेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.